नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहत आहे Sandhya Live. देशाच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी आज संसदेत अर्थसंकल्पीय अधिवेशनात भाषण केलंय. या भाषणावर आता प्रतिक्रिया उमटू लागल्या. काँग्रेसच्या माजी अध्यक्षा सोनिया गांधी आणि राहुल गांधी यांनीही या भाषणावर टीका केली आहे. माध्यमांना प्रतिक्रिया देणं दोघांनीही टाळलं असतं तरीही त्यांना द्रौपदी मुर्मू यांचं भाषण आवडलं नसल्याचं त्यांनी कुजबुजत सांगितलंय. संसद परिसरात प्रियंका गांधी, राहुल गांधी आणि सोनिया गांधी एकत्र उभे होते. त्यांच्या भोवती पत्रकारांचा गराडा होता. द्रौपदी मुर्मू यांनी केलेल्या भाषणावर पत्रकार प्रश्न विचारत होते, पण या मुद्द्यावर थेट भाष्य करण्यास सोनिया गांधी यांनी नकार दर्शवलाय. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी अर्थसंकल्पीय अधिवेशनाला संबोधित करताना केलेल्या भाषणासंदर्भात काँग्रेस नेत्या सोनिया गांधी यांनी सूचक भाष्य केलंय. राष्ट्रपती भाषण करता करता दमल्या. सोनिया यांचे चिरंजीव आणि काँग्रेस खासदार राहुल गांधी यांनी मुर्मू यांच्या भाषणाचा उल्लेख रटाळ असा केलाय. त्यांनी भाषणादरम्यान खोटी आश्वासनं दिली आहे. सोनिया गांधी पुढे म्हणाल्या, राष्ट्रपती यांची भाषण करता करता चांगलीच दमछाक झाली आहे. त्या कशाबशा बोलत होत्या, फारच वाईट. सोनियांच्या या निरीक्षणाला राहुल गांधी होकार दिलाय. राष्ट्रपती यांनी भाषणात तेच तेच मुद्दे सांगितलं असं राहुल गांधी म्हणाले. सोनिया आणि राहुल गांधींच्या या टीकेवर भाजपाने प्रत्युत्तर दिलंय. त्यांनी देशाच्या पहिल्या आदिवासी महिला राष्ट्रपतीचा अपमान केल्याचं भाजपाचे प्रवक्ते गौरव भाटिया म्हणाले. ते म्हणाले, या टीकेमुळे राजकारणातील गटार आणि काँग्रेसचे चारित्र्य उघड झालंय. गांधी कुटुंबांबाहेरील कोणी उच्च संवैधानिक पदांवर विराजमान होऊ शकते ही बाब गांधी कुटुंब सहन करू शकत नाही. हा अपमान प्रत्येक भारतीयांचा अपमान आहे, प्रत्येक आदिवासीचा अपमान आहे, प्रत्येक स्त्रीचा अपमान आहे. हा देश हे सहन करणार नाही असं त्यांनी एक्सवर पोस्ट करताना म्हटलंय. दरम्यान सर्वत्र सोनिया गांधींवर टीका होऊ लागल्यानंतर आता काँग्रेस नेते अशोक गहलोत यांनी सोनिया गांधींच्या समर्थनार्थ पोस्ट लिहिली आहे. त्यात ते म्हणालेत, भाजपा नेता विनाकारण सोनिया गांधींसारख्या व्यक्तिमत्वावर आरोप लावताय, हे अत्यंत निंदनीय आहे. सोनिया गांधींनी एक तास राष्ट्रपतींचं अभिभाषण ऐकलंय. त्या संदर्भात त्यांनी सहजपणे त्यांच्या भावना व्यक्त केल्या. पूर्ण देशाला माहिती आहे की सोनिया गांधी संवैधानिक पदावर असलेल्या व्यक्तींचा नेहमी आदर राखतात. भाजपा नेहमीप्रमाणे लक्ष विचलित करते. अशाच अपडेटसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.